नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या मुलांच्या सुट्ट्या असल्यामुळे मुलं घरीच असतात. दिवसभर घरी असल्यामुळे त्यांना सतत काही ना काही टेस्टी खायला लागतंच. अशा वेळेस काय द्यायचं हा प्रश्न पडतो. रोज रोज नवीन देणार तरी काय? आता सध्या आंब्यांचा सुद्धा सीझन चालू आहे, तर त्यामुळे आज आपण आंब्यापासून टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत. आज आपण बनवणार आहोत टेस्टी आणि हेल्दी, लहानांपासून सर्वांनाच आवडेल असा मँगो केक. यामध्ये आपण थोडाही मैदा किंवा सोड्याचा वापर केलेला नाही. चला तर मग असा कापसासारखा मऊ सॉफ्ट मँगो केक कसा बनवायचा ते पाहूया. मँगो केक बनवण्यासाठी येथे मी आंबे घेतले आहे, ते स्वच्छ धुवून घेतले आहे. आता त्याचा आपण गर काढून घेणार आहोत. त्यासाठी आंबा कट करून त्याचा गर एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे. एक वाटी आंब्याचा गर होता, त्यासाठी एक वाटी साखर आणि 1.5 वाटी रवा घेतला आहे. रवा एकदा मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपला केक अगदी सॉफ्ट कापसासारखा होईल. रवा मिक्सरला फिरवून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये रस आणि साखर एकत्र छान फिरवून घ्यायचं आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा आंबा आंबट असल्यास थोडीशी वाढवू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. आंब्याचा गर आणि साखर मिक्सरला छान बारीक एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जो रवा घेतला होता त्यामध्ये घालून रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रव्यामध्ये पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर हे बॅटर अगदी घट्ट दिसत आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी दूध घालायचं आहे. दूध नॉर्मल रूम टेम्परेचरवरचेच आहे, ते गरम किंवा थंड करायची आवश्यकता नाही. तुम्ही सकाळी तापवलेले घरातील दूध यामध्ये घालू शकता. तुम्हाला हवे असल्यास किंवा तुमचा रवा जाड असल्यास तुम्हाला दूध थोडेसे जास्तसुद्धा लागू शकते. माझं हे प्रमाण अगदी परफेक्ट झालं आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असं बॅटर बनलेलं आहे. यानंतर यामध्ये 3 ते 4 चमचे तूप घालायचे आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. बॅटरमध्ये तूप व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एका डब्यामध्ये बटर पेपर घालून घ्यायचा. बटर पेपरला सुद्धा दोन्ही साईडने थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. यानंतर गॅसवर कुकर तापायला ठेवून दिला आहे आणि बॅटरमध्ये थोडेसे आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. यानंतर यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की लगेच आपल्याला बटर पेपर लावलेल्या डब्यामध्ये हे बॅटर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून सजवून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स घालून झाले की लगेच डबा टॅप करून कुकरमध्ये बेक करायला ठेवून द्यायचा आहे. कुकर व्यवस्थित तापलेला आहे, त्यामुळे अगदी अलगदपणे कुकरमध्ये डबा ठेवून द्यायचा आहे. झाकणाची शिट्टी आणि रिंग काढून घेतली आहे. 30 ते 35 मिनिटांसाठी अगदी कमी गॅसवर आपला हा केक शिजवून घ्यायचा आहे. 30 ते 35 मिनिटांनंतर आता आपण हा केक आपला व्यवस्थित झाला आहे की नाही ते चेक करणार आहोत. चेक करण्यासाठी चाकू केकमध्ये घालून बघितला असता चाकू व्यवस्थित साफ निघालाच आहे. याचाच अर्थ आपला केक व्यवस्थित झालेला आहे. त्याचा रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. आता डब्बा कुकरमधून काढून घेऊया. 5 मिनटं थंड करून घेतला आहे. आता हा डब्याचा केक व्यवस्थित चाकूने सोडून घ्यायचा आहे. यानंतर केक प्लेटमध्ये काढून त्यावरील बटर पेपर हलकेच काढून घ्यायचा आहे. केक सरळ करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता केक किती सुंदर दिसत आहे. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता मी तुम्हाला हा केक कटसुद्धा करून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असा सुंदर केक बनलेला आहे. हा खायला तर खूपच छान लागतो आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो. चला तर मग तुम्हीसुद्धा असा टेस्टी मँगो केक नक्की बनवा आणि तुमच्या मुलांना खुश पण करा आणि कसा झाला हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका.